दहावीच्या निकालामध्ये 90 किंवा त्यापेक्षा अधिक टक्के घेतलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात आहे. परंतु सोलापुरात एका पठ्ठ्याने चांगलीच कमाल केली आहे. सगळ्याच विषयात सारखेच म्हणजे 35 मार्क मिळवण्याची किमया शिवम वाघमारे या विद्यार्थ्याने करून दाखवली आहे. सिद्धेश्वर बालक मंदिर शाळेचा विद्यार्थी असलेल्या शिवमने दहावीत केवळ 35% गुण मिळवलेत. सगळ्याच विषयात 35 मार्क मिळाल्याने सोलापुरात त्याचं कौतुक केलं जात आहे. कमी टक्के मिळाल्याचा राग न मानता कुटुंबियांनी शिवमची मिरवणूक काढून गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला आहे. वाघमारे कुटुंबाने संपूर्ण परिसरात पेढे वाटले आणि शिवमला हार घालून त्याच्या निकालाचं जोरदार सेलिब्रेशन केल्याचं पाहायला मिळालं. कमी मार्क मिळाले की पालक नाराज होतात, मुलांवर ओरडतात, परंतु केवळ 35% मिळवणाऱ्या शिवमच्या वडिलांनी तसं केलं नाही. पोराचा जसा निकाल आला त्यावर ते काय म्हणाले ते पहा.
दहावीला 100पैकी 35-35 प्रत्येक विषयाला 35-35 मार्क पडल्यामुळं मला बी खूप चांगला वाटला. पण मला वाटलं नव्हतं की मला पहिले तर त्यांनी आपल्या शाळेत अभ्यास बिभ्यास बी काय करत होता, पण पास होईल हे आम्हाला अपेक्षा नव्हती तेवढी.
हं.
पण झाला 35पैकी प्रत्येक विषयाला 35 विषयाने पास झालेल्या प्रत्येक विषयाला
शाळेतच करून आलो म्हणा की सारखं अभ्यास तिथं करून
हं, हं.
खूप खूप आम्ही आनंद आहे.
आलो.
दहावीच्या निकालात अनेक विद्यार्थ्यांना 90पेक्षा अधिक टक्के मिळाले, काहींना तर 100% सुद्धा मिळालेत. पण त्यांना झाला नसेल तितका आनंद 35% मिळवणाऱ्या शिवमला झालाय. घरच्यांनी केलेल्या जंगी स्वागतानंतर शिवम काय म्हणाला तेही पहा.
माझं नाव शिवम सचिन वाघमारे. मला माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर. मला वाटलं नव्हतं की आचार्य असं धक्का बसला सर्व विषयाला 35 गुणमध्ये. याच्यात आनंदी आहे, खुश आहे.
हं.
याच्या पुढे मी चांगले मार्क घेऊ. यापुढे मी ITI करणार आहे. चांगले मार्क घेऊ याच्यापुढे.
या तुझ्या यशाचं श्रेय नेमकं तू कोणाला देशील? तुझे गुरुजन असतील, तुझे आई वडील असतील, कोणाला श्रेय देशील?
आईवडिलांना.
Okay, okay. पुढे काय करणार आहेस?
ITI.